नोव्हेंबर महिना आला की थंडी सुटायला लागते आणि थंडी सुटायला लागली की रब्बी सीझनमधल्या गव्हाच्या पेरण्या चालू होतात. या गव्हाच्या पेरण्यासाठी आपल्याला काही गोष्टी, त्या म्हणजे गव्हाच्या बियाण्याची निवड, खताची निवड, जमिनीची निवड आणि गहू कधी पेरायचा याबद्दल आपण आज माहिती करून घेऊ. नमस्कार, मी Sushil Sopanrao Londhe, Indrayani agri care and consultancy centre, Bhalwani. तर पहिली गोष्ट म्हणजे गव्हाचे वाण निवडताना आपल्याला कसे निवडले पाहिजेत. तर गव्हाचे वाण निवडताना सर्वप्रथम गहू काढायला येताना तो फुटला नाही पाहिजे, तो खाण्यासाठी रुचकर पाहिजे आणि खाण्याबरोबरच त्याचं उत्पन्नही आपल्याला भेटलं पाहिजे. त्यानंतर गहू पेरायचा कधी, तर भरपूर थंडी सुटल्यानंतर किंवा ढोबळमानाने आपण जर पाहिलं तर घरातील खोबऱ्याचं तेल ज्यावेळेस शिजायला लागतं ही वेळ गव्हासाठी उत्तम प्रकारे मानली जाते. कारण गव्हाचं आणि थंडीचं एक विशिष्ट नातं आहे. थंडी जेवढी चांगली तेवढेच गहू चूड करेल आणि अधिक फुटव्यासह उत्पन्न आपल्याला चांगलं देऊ शकतो. तिसरी गोष्ट म्हणजे गव्हाचा आपल्याला खत व्यवस्थापन. तर गहू पेरताना आपल्याला एकरी दीड बॅग वीस वीस झिरो पंधरा पंधरा किंवा डी ए पी यांपैकी आपण खत पेरू शकतो. त्यानंतर त्याबरोबरच दहा किलो आपल्याला त्यात ह्युमिक घ्यायला विसरायचं नाही. त्या ह्युमिकने आपल्याला मुकुटमुळांची वाढ होऊन गव्हाच्या उत्पन्नात आपल्याला भरघोस अशी वाढ पाहायला मिळते. तिसरी गोष्ट म्हणजे सीड ट्रीटमेंट किंवा बीज प्रक्रिया. तर गव्हाचे बियाणं निवड निवडल्यानंतर आपल्याला प्रति किलो तीन एम एल लिहोसिन आणि दोन ग्राम कोणतेही बुरशीनाशक, त्यापैकी बाविस्टीन असेल, रोको असेल, या बुरशीनाशकांचा आपण वापर करू शकतो. आता आपण आपल्या आजच्या मुख्य विषयावरती म्हणजे आज आपण काही गव्हाच्या प्रसिद्ध वाणांबद्दल माहिती पाहूया. त्यापैकी एक म्हणजे हा अंबर अठ्ठावीस. याचं जर वैशिष्ट्य पाहिलं तर हा खायला आणि उत्पन्नाला या दोन्ही बाबतीत सरस ठरतो. याचा सीड रेट जर बियाणाचं एकरी प्रमाण आपण पाहिलं तर याचं चाळीस किलोपर्यंत आपण पर एकर बियाणं पेरू शकतो. याचा याच्या उत्पन्नाबद्दल आपण जर पाहिलं तर वीस ते पंचवीस क्विंटल एकरी उत्पन्न भेटतं. मध्यम ते भारी जमिनीत हा वाण चालतो. याचा कालावधी हा शंभर दिवसापासून ते एकशे वीस दिवसापर्यंत हा परिपक्व होतो. त्यानंतर दुसऱ्या व्हरायटीबद्दल आपण जर माहिती पाहिली तर हा अंकुर कंपनीचा केदार हा वाण आहे. हा वाण याचे वैशिष्ट्य आपण जर पाहिले तर हा कमी वाढतो आणि किती वारं आलं किंवा वादळाची परिस्थिती निर्माण झाली तरी पडत नाही. त्याचबरोबर हा खायलाही चविष्ट, उत्पन्नही चांगलं होतं आणि मध्यम ते जमिनीत हा वाण चालू शकतो. त्यानंतर दुसरी व्हरायटी आहे ही स्वराज पंचवीस. कृषीधन या कंपनीची ही स्वराज पंचवीस व्हरायटी. याचा सीड रेट आपण जर पाहिला तर चाळीस किलो एकरी हा बियाणं आपल्याला लागतं.
खायला चांगला, उत्पन्नही चांगले, मध्यम ते भारी जमिनीत हा वाण येतो. याचा कालावधी हा एकशे दहा ते एकशे वीस दिवसापर्यंत हा परिपक्व होतो आणि काढणीस तयार होतो. त्यानंतर पुढची व्हरायटी आपण पाहू की मैको या कंपनीची मुकुट या व्हरायटी. या व्हरायटीचे वैशिष्ट्य असं आहे की या कंपनीचे सत्तर सत्तर आणि मुकुट ही व्हरायटी खाण्यासाठी प्रसिद्ध म्हणून ओळखली जाते. याचा कालावधी हा शंभर ते एकशे वीस दिवसापर्यंत आहे. वीस ते पंचवीस क्विंटल हे आरामशीर उत्पन्न देऊन जातं. मध्यम ते भारी जमिनीत या वाणाची आपण पेरणी करू शकतो. या प्रसिद्ध यादीत पुढचा गहू आपण जर पाहिला तर हा चारशे शहाण्णव ही व्हरायटी आपल्याकडे हलक्या ते भारी जमिनीत येणारी आणि पंधरा ते वीस क्विंटलपर्यंत उत्पन्न देणारी आणि सहज आपण शंभर ते एकशे दहा दिवसापर्यंत याचा काढणीचा कालावधी आहे. आणि आपल्याकडे ही खास खाण्यासाठी आणि पाण्याचा ताण सहन करू शकतो यासाठी ही प्रसिद्ध आहे. अलीकडच्याच काळात शेतकऱ्याच्या पसंतीस उतरलेला आणि वातावरणातील बदलांना सहन करून उत्पन्नात कोणतीही घट न येणारा, म्हणजेच अगदी थंडी वाढली किंवा थंडी कमी झाली तरी एकरी वीस ते पंचवीस क्विंटल उत्पन्न देणारा, एकरी चाळीस किलो लागणारा श्रीराम सुपर तीनशे तीन आणि श्रीराम सुपर एकशे अकरा हे गव्हाचे वाण त्याचप्रमाणे प्रसिद्ध आहेत. गव्हाच्या प्रसिद्ध वाणांबद्दल आपण माहिती पाहिली. त्यानंतर उत्पादनात घट येणारे असे काही घटक आहेत ते आपले त्याच्याबद्दल आपण माहिती पाहूयात. त्यातला पहिला मुद्दा म्हणजे जमिनीची निवड. गव्हाच्या पेरणीसाठी किंवा गव्हाच्या गव्हाच्या पिकासाठी आपल्याला मध्यम ते भारी जमिनीची आवश्यकता पडते, कारण वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी या जमिनीची चांगली असणे महत्त्वाचं आहे. त्यानंतर दुसरा मुद्दा म्हणजे थंडी, वातावरणातील बदल. अचानक गव्हासाठी कमी झालेली थंडी आणि वाचा चूड करण्यापासून गव्हाला थांबवते आणि कमीत कमी फुटवे निघून या गव्हाच्या आपल्याला उत्पन्न घट उत्पन्नात घट येऊ शकते. त्यानंतर खताची मात्रा आपण पेरताना आधी सांगितलं की दीड कि गोणी किंवा पंच्याहत्तर किलो खत हे पर एकर गव्हाला देणे आवश्यक आहे. ते म्हणजे वीस वीस झिरो असेल, अठ्ठावीस अठ्ठावीस असेल, डी ए पी असेल किंवा पंधरा पंधरा असेल. ही जर खताची मात्रा योग्य गेली नाही तर आपल्याला गव्हाच्या उत्पन्नात घट येऊ शकते. त्यानंतर किडीवरचे व्यवस्थापन. जर गव्हाच्या वाढीच्या काळात आपण मावा किंवा खोडकीड इतर किंवा तांबेरा असेल या रोगांवरती आपण जर योग्य नियंत्रण केलं नाही तर गव्हाच्या उत्पन्नात आपल्याला घट जाणवू शकते. त्यानंतर आपण पाहू की बियाणाची पर एकर जो सीड रेट असतो तो आपण मेंटेन न केल्यामुळे पण गव्हाच्या उत्पन्नात आपल्याला कमी होऊ शकते.
कारण गव्हाची आपल्याला सीड रेट हा चाळीस किलो हा नोव्हेंबर पर्यंत ठेवणे आवश्यक आहे. जसजसा गव्हाचे पेरणी कालावधीत उशीर होईल तसा नोव्हेंबर नंतर आपल्याला पंचवीस टक्क्यांनी गव्हाच्या सीड रेटमध्ये वाढ करणे आवश्यक आहे. असं नाही केल्याने आपल्याला गव्हाच्या उत्पन्नात घट जाणवू शकते. धन्यवाद. आपण या आजच्या या व्हिडिओत गव्हाचे वाण, जमीन, खताचे व्यवस्थापन याबद्दल सखोल माहिती पाहिली. ही माहिती कशी वाटली याबद्दल तुम्ही नक्की आम्हाला कळवा.